खरं तर मी मोहोळ तालुका व मोहोळ शहर शिवसेनेच्या वतीनं दिलीपभाऊ गायकवाड यांचं प्रथमतः शिवसेनेमध्ये स्वागत करतो. खरं तर आज आपण ह्या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पाहत असाल की या ठिकाणी शिवसेनेला अतिशय वाढता पाठिंबा या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणची जनता असेल, इतर पक्षातील पदाधिकारी असेल, अतिशय उत्सुकपणे उत्सुकपणे या ठिकाणी शिवसेनेमध्ये पाठिंबा देत आहेत, प्रवेश करत आहेत. खरं तर मला सार्थ अभिमान आहे, महाराष्ट्र लाडक्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचे भाव या ठिकाणी लाडक्या भावांना पण तशीच ताकद देतात, लाडक्या बहिणीला पण त्या ठिकाणी तशीच ताकद देतात. खरं तर आज आपण या ठिकाणी शहराची नगरपालिकेची निवडणूक पाहत असाल की गेल्या दहा पंधरा दिवसापासून शिवसेनेचा वाढता पाठिंबा थांबायला तयार नाही. खरं तर ही निवडणूक ही मला तर असं वाटतं की वन साइड होण्याची शक्यता आज आम्हाला या ठिकाणी शहराच्या माध्यमातून दिसत आहे. कारण का तर अतिशय लोकांचा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पाठिंबा मिळतो, प्रत्येक समाजाचा पाठिंबा मिळतो, प्रत्येक ठिकाणी आम्ही या ठिकाणी वार्ड वार्ड या ठिकाणी फिरतोय. या ठिकाणी फिरत असताना लोक आमचा पाहुणचार केल्याशिवाय आम्हाला जाऊ देत नाहीत. खरं तर सांगायचं झालं तर मी दिलीप भाऊ यांच्या माध्यमातून त्यांच्या सांगतो की या ठिकाणी दिलीप भाऊ यांचं मार्गदर्शन या ठिकाणी मोहोळ शहर असेल, मोहोळ तालुक्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला लाभेल. शिवसेना वाढीसाठी त्यांचा आम्हाला उपयोग होईल आणि त्यांचं मार्गदर्शनाखाली खरं तर आम्ही शिवसेना वाढीचं या ठिकाणी काम करू. कारण का तर त्यांचा अनुभव अतिशय मोठा, त्यांचा दांडगा अनुभव आहे. या ठिकाणी त्यांनी राष्ट्रवादीमध्ये काम केलंय, शिवसेनेमध्ये काम केलंय, मनोहरभाऊ गटाचं काम केलंय. या ठिकाणी त्यांचा अनुभव अतिशय आपल्या शिवसेनेला उपयोगी पडेल. खरं तर राजाभाऊंनी आज निर्णय घेतला, खरं तर ह्या चार पाच दिवसाखाली निर्णय घ्यायला पाहिजे होता. त्यावेळेस आपण एकनाथजी शिंदे साहेब आले असते, त्यावेळेस त्यांच्या हस्ते आपण त्यांचा राजाभाऊ यांचा दिलीप भाऊ यांचा आपण प्रवेश केला असता. खरं सांगायला गेलं तर दिलीप भाऊ या ठिकाणी ह्या पक्षामध्ये कोण नेता नाही ना कोण हे नाही. आपण या ठिकाणी मोहोळ शहराची निवडणूक रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली लढतोय, परंतु या ठिकाणी शिवसेनेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ताकद देण्याचं काम ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक मंत्री असतील शिवसेनेचे, केवळ खासदार आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, अतिशय ताकद देणारे नेते, सर्वसामान्याला ताकद देणारे नेते या ठिकाणी आपल्याकडे आहे. तुम्ही कुठलीही चिंता करायची नाही. एक मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी सांगतो, आपण हातात हात घालून या ठिकाणी काम करू आणि आपला पक्ष वाढवण्याचं काम करू. येणाऱ्या नगरपालिकेला, नगर परिषदला या ठिकाणी मोहोळ शहरासाठी दिलीप भाऊ यांचा अतिशय चांगला उपयोग या ठिकाणी शहरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. दिलीप भाऊ आता इथून आता निघल्यापासून, प्रवेश झाल्यापासून पायाला भिंगरी लावल्यासारखं अख्खं शहर पिंजून काढल्याशिवाय सोडणार नाहीत. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये दहाच्या दहा वार्डामध्ये नगराध्यक्ष सहित या ठिकाणी आपल्याला चांगला या ठिकाणी राजाभाऊची साथ आपल्याला, दिलीप भाऊची आपल्याला साथ मिळेल. आणि खरं तर तुमचं मी पक्षामध्ये स्वागत करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपण ताकदीनं या ठिकाणी आपण हातात हात घालून रमेश बारसकर असतील, आमदार राजाभाऊ खरे असतील, आपण असेल, असे संघटन आपण एकत्र एक जीवा भावाचं म्हणून या ठिकाणी आपण तालुक्यात संघटन निर्माण करू आणि आपण शिवसेना वाढीस घेऊन जाऊ, एवढंच मी सांगतो. आणि तुमचं परत एक वेळा शिवसेनेमध्ये स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मोहोळ शहरामध्ये ज्यांचा गाढा अभ्यास आहे, या शहराबद्दल ज्यांना चांगली माहिती आहे, पण त्यांना आजपर्यंत जिथं काम करत होते त्या नेतृत्वानं संधीच मिळू दिली नाही. एखाद्याला संधीच नाही मिळाल्यानंतर एखादा चांगला बॅट्समन आहे, एखादा चांगला बॉलर आहे, पण त्याला मॅच मध्ये खेळायला संधीच नाही मिळाली तर त्याचं कौशल्य कसं दाखवणार? त्याच पद्धतीनं दिलीप गायकवाड सारखा चांगला कार्यकर्ता, पण त्यांना कुठंच या ठिकाणी राजकीय संधी मिळू दिली नाही. मग ते ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुकीपासून त्यांना दूर ठेवण्यात आलं. जाणून बुजून चांगलं अतिशय वक्तृत्व असणारा, माणसामध्ये संपर्क असणारा, सगळ्याशी मिळून मिसळून वागणारा, लिखाण चांगला असणारा दिलीप गायकवाड यांना खऱ्या अर्थानं शिवसेना भविष्य काळामध्ये संधी देणार आहे. आणि दिलीपरावचं या ठिकाणी या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रवेश झाल्याबद्दल मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.